नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 650 क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. जास्तीचा दर आहे 4550 रुपये, 4505 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 10,543 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4536 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4510 रुपये क्विंटल. जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर मुरुड या ठिकाणी आवक आलेली 52 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4525 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीत दर आहे 4505 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4570 रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन.